नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजचा जो लाईव्ह घेतोय त्या लाईव्हमध्ये आपण पाचवी स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार चोवीसच्या संभाव्य मेरिटविषयी चर्चा करणार आहोत. आता पहा, आपला जो संभाव्य मेरिट आहे ते कसं काढलेलं आहे त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देतो, त्याची पार्श्वभूमी काय आहे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी पाचवी स्कॉलरशिपला बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी जी पाचवी स्कॉलरशिपला प्रविष्ट झालेले जे विद्यार्थी आहेत ते जास्त आहेत, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पेपर पहिला व पेपर दुसरा स्कॉलरशिपचे जे विषय आहेत, स्कॉलरशिपचे जे पेपर आहेत ते पेपर कशा पद्धतीने गेलेले आहेत. तर पेपर पहिला जो होता त्यामध्ये मॅथ्स या विषयाला वेळ पुरतो का वेळ पुरत नाही यावर मेरिट ठरत असतं. तर यावर्षी मॅथ्स विषयाला वेळ पुरलेला आहे, मॅथ्स विषय वेळेत सुटलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पेपर दुसरामध्ये, पेपर पहिल्यामध्ये भाषा मराठी थोडं कठीण होतं असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. पेपर दोनमध्ये बुद्धिमत्ता विषयाचे काही प्रश्न हे काठिण्य पातळी जास्त होती काही प्रश्नांची, म्हणजे बुद्धिमत्तेच्या पन्नासपैकी पन्नास प्रश्न अवघड होते असे नाही आहे, तर बुद्धिमत्तेमध्ये एक चार पाच ते सहा प्रश्न असे होते की ज्याची काठिण्य पातळी निश्चितच पाचवीच्या मुलांच्या काठिण्य पातळीपेक्षा अवघड होती. म्हणजे ॲक्च्युली ज्यावेळेस मी तो पाचवीचा पेपर दोन बुद्धिमत्ता विषयाचा पेपर सु बघितला त्यावेळेस मला सुद्धा एक प्रश्न सोडवायला दोन ते तीन मिनिटापेक्षा जास्त वेळ लागला. म्हणजे पाचवीच्या मुलांना ते सुटणे खरं तर अवघडच बाब आहे. पाचवीच्या तुलनेमध्ये ती काठिण्य पातळी जी होती ती एकदम अवघड होती. ठीक आहे, त्यामुळं त्यामुळं काय होते विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं त्यामुळं यावर्षी जो कट ऑफ आहे त्या कट ऑफवर जास्त काही नाही पण थोडासा थोडासा फरक पडण्याची शक्यता आहे. म्हणजे पाचवी स्कॉलरशिपचा जो कट ऑफ आहे त्यामध्ये थोडासा फरक, थोडासा डिफरन्स यावर्षी भाषाचा पेपर आणि आपला पेपर दोनमधला बुद्धिमत्ता विषयाचा पेपर या थोडासा फरक पडेल, जास्त फरक पडणार नाही. कारण काही मुलांना वाटते सर पेपर कठीण होता मग यावर्षी कट ऑफ जे आहे ते जास्त कमी येईल का, तर जास्त कमी येणार नाही. त्याचं कारण सांगतो, कारण विद्यार्थी मित्रांनो परीक्षा परिषद ज्यावेळेस पेपर सेट करत असते, पेपर सेट करत असताना तीस टक्के प्रश्न हे मध्यम असतात, चाळीस टक्के प्रश्न हे सोपे असतात, सॉरी तीस टक्के प्रश्न हे सोपे असतात, चाळीस टक्के प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे असतात, तीस टक्के प्रश्न कठीण स्वरूपाचे असतात. तुम्हाला जे प्रश्न अवघड गेलेत ते निश्चितच कठीण स्वरूपाच्या प्रश्नामधले आहेत, बरोबर आहे. तर परीक्षा परिषद सांगितले की तीस टक्के प्रश्न कठीणच असतात, तर त्यातले काही प्रश्न तुम्हाला कठीण गेलेत निश्चितच ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या आकलन क्षमतेपेक्षा थोडी जास्त होते, ते मी मान्यच करतो. कारण ज्यावेळेस एखादा शिक्षक म्हणून आपण ज्यावेळेस पेपर सोडवतो तर शिक्षकाला सुद्धा तो प्रश्न सोडवण्यासाठी दोन ते तीन मिनिटापेक्षा जास्त वेळ लागलेला आहे. खरं तर हा अन्यायच झालेला आहे पाचवीच्या मुलांवर, बरोबर आहे. परीक्षा परिषदेने पेपर सेट करताना पाचवीच्या मुलाच्या वयाचा, त्यांच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्या काठिण्य पातळीचा विचार केला पाहिजे. कारण पाचवीला जो पेपर दोनमध्ये जे पेपर सेट गेले गेले ते पेपर जे काठिण्य पातळी होती ती आठवीच्या लेवलची काठिण्य पातळी होती, म्हणजे आठवीचे विद्यार्थी त्या दृष्टिकोनातून विचार करू शकतील अशा लेवलची ती काठिण्य पातळी होती. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. हां, तर अशा पद्धतीनं थोडासा फरक कट ऑफवर पडणार आहे, जास्त काही पडणार नाही, पण थोडासा शॉर्टली नॉर्मली फरक हा कट ऑफवर पडणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफचा अंदाज सांगत असताना काय काय बघितले ते परत एकदा सांगतो. कट ऑफचा अंदाज सांगत असताना गेले दोन ते तीन वर्षातले कट ऑफ त्याचा त्याचं काय केलेलं आहे, सॉर्ट आउट केलेलं आहे. ही माझी डायरी आहे, या डायरीवर मी मा मागच्या दोन ते तीन वर्षाचे कट ऑफ लिहून काढलेले आहेत. त्याचबरोबर यावर्षी जो पेपर झाला, अंतिम उत्तरसूची आलेली आहे सत्तावीस मार्चला. सत्तावीस मार्चला अंतिम उत्तरसूची आल्यानंतर आमच्या मी सातारा जिल्ह्यातून येतो, तर सातारा जिल्ह्यातल्या एकंदरीत मुलांना पेपर कसा गेला, कोणत्या विद्यार्थ्यांना किती मार्क पडले, किती मार्काचा हायेस्ट आहे वगैरे वगैरे, एकूण गेल्या वर्षीच्या कट ऑफपेक्षा किती विद्यार्थी जास्त आहे, त्यामुळं कट ऑफचा अंदाज लावत असताना सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर कोणत्या शाळेतल्या विद्यार्थी किती मार्क पडलेत, मग सातारा जिल्ह्यामध्ये किती संच अवेलेबल आहेत, शिष्यवृत्तीचे संच किती अवेलेबल आहेत, मग तेवढी टॅली, ती संख्या टॅली करून कट ऑफचा अंदाज काढलेला आहे. म्हणजे असं नाही आहे की मागच्या पा आठवी स्कॉलरशिपचा ज्यावेळेस एक व्हिडिओ केला तर त्यामध्ये श्रीकांत अहेर नावाचे एक सर होते, ते म्हणजे सर तुम्ही फेकाफेकी करताय. आम्ही फेकाफेकी करत नाही. तुम्ही ज्यावेळेस अंतिम कट ऑफ लागेल, अंतिम कट ऑफ लागल्यानंतर तुम्ही आपला कट ऑफ काढून बघायचा, अंतिम कट ऑफ काढून बघायचा, हा मागं पुढे असतो. कट ऑफ एक दोन दोन प्लस मायनस दोन प्लस होतील, दोन मायनस होतील, थोडाफार फरक पडेल, पण जास्त काही फरक पडणार नाही आहे. दुसरी गोष्ट, कट ऑफ सांगताना मी ॲक्युरेट मार्क न सांगता दरम्यानतामध्ये सांगेल की या या दरम्यान लागेल, दरम्यानतामध्ये कट ऑफ सांगणार आहे. त्यामध्ये चार ते सहा मार्काचा डिफरन्स त्या दरम्यानतामध्ये असणार आहे. ठीक आहे, त्यामुळं असं तुम्ही समजू नका की फेकाफेकी करतोय, कारण खूप वाईट वाटतं ज्यावेळेस आम्ही तास तास दोन दोन तास रिसर्च करतो, रिसर्च करून वेग अंदाज घेऊन बऱ्याच तज्ज्ञ शिक्षकांशी चर्चा करून कट ऑफ सांगतो, आणि जर तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या चॅनलवर कमेंट करत असाल की सर तुम्ही फेकाफेकी करताय, त्यावेळेस आम्हाला वाईट वाटतं. आणि त्यावेळेस आम्ही जर एखादी गोष्ट बोललो तर तुम्हाला लागतं, ठीक आहे, मग तुम्ही अशी भाषा वापरताय का, तशी भाषा वापरताय का, त्यामुळे कमेंट करताना विचार करून कमेंट करा. जर या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होत असेल, लाभ होत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
जर तुम्ही पाचवीचे विद्यार्थी आठवी, सहा सहावी, सातवी, आठवीची तयारी करत असाल तर चॅनलला आपल्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर आठवी स्कॉलरशिप व आठवी एन एम एसचे तास घेतले जातात, यूट्यूब लाईव्ह तास घेतले जातात. ठीक आहे, तर आपण वेळ न दडवता सुरू करूया. मी माझी स्क्रीन शेअर करतोय. माझी स्क्रीन शेअर केल्यानंतर तुम्हाला एक एक्सेल शीट ओपन होईल आणि त्यावर तुम्हाला मी कट ऑफ टाईप करताना दिसेल. हां, तर स्क्रीन शेअर झालेली आहे, एक्सेल शीट ओपन होते. बघा, पाचवी स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार चोवीस संभाव्य मेरिट राज्य व जिल्हा गुणवत्ता यादी. सुरुवातीला आपण जो कट ऑफ बघणार आहोत तो जिल्हा जिल्हा गुणवत्ता यादीचा बघणार आहोत. अजून राज्य गुणवत्ता यादीचा कट ऑफ मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहे. राज्य गुणवत्ता यादीचा कट ऑफ मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, कारण अजूनही काही शिक्षकांशी व काही तज्ज्ञांशी राज्यात पहिला कितीचा येतोय त्याचा अंदाज थोडा घ्यायचा बाकी आहे. त्यामुळं या व्हिडिओमध्ये राज्य गुणवत्ता यादीचा कट ऑफ मी सांगणार नाही, फक्त जिल्हा गुणवत्ता यादीचे कट ऑफ सांगितले जातील. ठीक आहे, त्यामध्ये आता मुंबई साऊथकडे आपण जाऊया. बघा, मुंबई साऊथचा आपण विचार केला, मुंबई साऊथमध्ये शहरी भाग आहे फक्त. हां, तर त्या शहरी भागामध्ये जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर एक त्या भागामध्ये एकशे चाळीस ते एकशे शेहेचाळीसच्या दरम्यान कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. एकशे चाळीस ते एकशे शेहेचाळीस. हां, मुंबईचे मुंबई साऊथ, मुंबई वेस्ट आणि मुंबई नॉर्थ हे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये या सर्वात या दरम्यान कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. या तीन जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग नाही आहे. ठीक आहे, येतो लक्षामध्ये. आपण पुढे जाऊया रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये बघूया, शहरी भागामध्ये जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो ते एकशे साठ ते एकशे अडुसष्ट दरम्यान लागेल. ठीक आहे, रायगड जिल्ह्यामध्ये शहरी भागामध्ये जो कट ऑफ आहे ते एकशे साठ ते एकशे अडुसष्ट दरम्यान लागेल. रायगड जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जे कट ऑफ आहे एकशे अडुसष्ट ते एकशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान लागेल. ठीक आहे, आता ग्रामीण भागाचं कट ऑफ का जास्त लागतं? आपण सर्व जिल्ह्याचा जर एकंदरीत आढावा घेतला तर ग्रामीण भागाचा कट ऑफ बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जास्त दिसेल. याचं कारण काय, तर ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, ग्रामीण भागातल्या शाळा विद्यार्थ्यांची जास्त तयारी पाचवी स्कॉलरशिपची करून घेतात, त्यामुळे ग्रामीण भागाचं कट ऑफ हे तुम्हाला सर्व जिल्ह्याचं जर बघितलं तर जास्त दिसून येईल. ठीक आहे, ठाणे जिल्हा बघूया आपण. ठाणे जिल्हा सर्व छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्याचा कट ऑफ आपण सांगणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, ठाणे जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो ते एकशे शहात्तर ते एकशे ब्याऐंशीच्या दरम्यान लागेल. आणि ठाणे जिल्ह्याचं जे ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे चोपन्नच्या दरम्यान लागेल. पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्याचं जे शहरी भागाचं जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो ते एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागेल. पालघर जिल्ह्याचं जे ग्रामीण भागाचं कट ऑफ आहे ते एकशे वीस, जे पास होतील त्याला शिष्यवृत्ती मिळून जाते पालघर जिल्ह्यामध्ये. ग्रामीण भागामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये जास्त कॉम्पिटिशन नाही आहे. बी एम सी बघूया. बी एम सीमध्ये एकशे चाळीस एकशे चाळीसच्या पेक्षा जास्त मार्क असतील त्याला B M C Mumbai B M सीमध्ये तुम्हाला शिष्यवृत्तीधारक जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये तुम्ही शिष्यवृत्तीधारक होऊन जाल. ठीक आहे, आता महत्त्वाचं रिजन आलं आहे पुणे रिजन. ठीक आहे, पुणे रिजनचे तीन जिल्हे आहेत, पुणे, अहिल्यादेवी नगर आणि सोलापूर. अहिल्यादेवी नगर म्हणजे जुनं अहमदनगर आपलं जिल्हा. ठीक आहे, पुणे जिल्ह्याचं जे मेरिट होतं गेल्या दोन वर्षाचा मेरिटचा अंदाज गेला तर विद्यार्थी मित्रांनो जर आपण शहरी भागाचा जर विचार केला गेल्या दोन वर्षाचा, तर शहरी भागातलं मेरिट वाढलेलं आहे आणि ग्रामीण भागाचा विचार केला तर ग्रामीण भागाचं मेरिट घसरलं आहे. सर असं का होतं? कारण त्या त्या भागातल्या प्रविष्ट विद्यार्थी संख्या किती आहेत, शहरीमध्ये प्रविष्ट विद्यार्थी संख्या किती आहेत, ग्रामीण भागामध्ये प्रविष्ट विद्यार्थी संख्या किती आहेत, ठीक आहे, त्या भागातल्या विद्यार्थ्यांची तयारी कशी झालेली आहे, त्या भागातल्या विद्यार्थ्यांना पेपर कसा गेलेला आहे, त्या भागातल्या विद्यार्थ्यांच्या त्या प्रश्नपत्रिकेची काठीण्य पातळी कशी आहे, त्यावर बरंचसं मेरिटमध्ये कट ऑफमध्ये कमी जास्त होत असतं. ठीक आहे, तर पुणे जिल्ह्याचं यावर्षी कट ऑफ जे आहे विद्यार्थी तो दोनशे दहा दोनशे दहा ते दोनशे सोळाच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. हां, मागच्या वर्षी मागच्या वर्षी जे कट ऑफ आहे ते दोनशे सोळा लागलं होतं, त्याच्या पलीकडल्या वर्षी कट ऑफ दोनशे बारा लागलं होतं, यावर्षी दोनशे दहा ते दोनशे सोळाच्या दरम्यान लागेल असा अंदाज आहे. तर ग्रामीण भागाचं जर कट ऑफ आपण बघितलं तर ते दोनशे बावीस ते दोनशे तीसच्या दोनशे अठ्ठावीसच्या दरम्यान लागेल ग्रामीण भागामध्ये. ठीक आहे, अहिल्यादेवीनगर जुना अहमदनगर जिल्हा, त्याचा आपण कट ऑफ बघूया. त्याचा कट ऑफ जो आहे तो एकशे ब्याण्णव, शहरी भागाचा एकशे ब्याण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान लागेल. मी दरम्यान सांगतोय, याच्या दरम्यान एकशे ब्याण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान कुठेही लागू शकतो, असं काही फिक्स आकडेवारी सांगत नाही, मी दरम्यान तर सांगतो, या दरम्यान लागेल. ठीक आहे, ठीक आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त एकशे अठ्ठ्याण्णव असेल, कमीत कमी एकशे ब्याण्णव असेल. आता अहिल्यादेवीनगर अहमदनगर ग्रामीण भाग, ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो ते दोनशे दहा ते दोनशे सोळाच्या दरम्यान लागेल. ठीक आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जाऊया. सोलापूर जिल्ह्यामध्ये शहरी भागाचं जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो ते दोनशे चार ते दोनशे दहाच्या दरम्यान लागेल. सोलापूर जिल्हा शहरी भाग दोनशे चार ते दोनशे दहाच्या दरम्यान लागेल. आणि ग्रामीण जिल्हा सोलापूर जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो ते दोनशे बारा ते दोनशे सोळाच्या दरम्यान लागेल. दोनशे बारा ते दोनशे सोळाच्या दरम्यान लागेल. ठीक आहे, पूर्ण वेल रिसर्च करून हा कट ऑफ सांगतोय, असं फेकाफेकी करत नाही आहे. त्यामुळे कमेंट करताना थोडं विचारपूर्वक कमेंट करा. ज्यावेळेस आम्ही एखादी गोष्ट बोलतो त्यावेळेस समोरच्या खूप लागतं. ठीक आहे, त्यामुळं पूर्ण रिसर्च केलं आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ही डायरी तयार केलेली आहे. दो गेले दोन वर्षाचा कट ऑफचा अंदाज घेतला आहे, बऱ्याच शिक्षकांशी चर्चा केली आहे, मुलांशी चर्चा केली आहे, पेपरची काठीण्य पातळी बघितलेली आहे, त्यानंतर हे कट ऑफ सांगितले जात आहेत. ओके, आवाज येतोय माझा क्लिअर? चॅटबॉक्समध्ये सांगा आवाज क्लिअर येतोय का चॅटबॉक्समध्ये मला सांगा. हां, पुढे आपण जाऊया नाशिक जिल्हा. सर्व छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्याचा आपण व्हिडिओ करणार आहोत. ठीक आहे, नाशिक जिल्हा जो आहे तो शहरी भागामध्ये कट ऑफ जो आहे तो एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे ब्याऐंशीच्या दरम्यान लागेल. ठीक आहे, नाशिक जिल्हा ग्रामीण भागाचा जो कट ऑफ आहे तो एकशे चौऱ्याण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान लागेल. ह्याच्यामध्ये प्लस दोन मायनस दोन होऊ शकतं, हां उन्नीस बीस होऊ शकतं, प्लस दोन मायनस दोन या कट ऑफमध्ये होऊ शकतं. ठीक आहे, धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे शहरी भागाचं एकशे शहाण्णव ते दोनशे दोनच्या दरम्यान लागेल. ग्रामीण भाग धुळे जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे ते एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे चारच्या दरम्यान लागू शकेल. ठीक आहे, जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे एकशे साठ ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागेल. जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्याचं जे ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे ते पण एकशे साठ ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागेल. ठीक आहे, हां, आवाज येतोय का मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नंदुरबार जिल्हा, नंदुरबार जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे शहरी भागाचं ते एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे छप्पनच्या दरम्यान लागेल. आणि ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे नंदुरबार जिल्ह्याचं ते जास्त लागतं, ते एकशे ऐंशी ते एकशे अठ्ठ्याऐंशी दरम्यान लागेल. ठीक आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आपण जाऊया. कोल्हापूर जिल्हा राज्यात सर्वात जास्त कट ऑफ जे असतं ते कोल्हापूर ग्रामीणचं लागतं. म्हणजे राज्यात सर्वाधिक पाचवी स्कॉलरशिपचा जर विचार केला, राज्यातील सर्वाधिक कट ऑफ कुठल्या जिल्ह्याचं लागतं आणि कोणत्या भागात लागतं ते कोल्हापूर ग्रामीण या भागातलं लागतं. त्याला कारण आहे, त्याला कोल्हापूर ग्रामीण भागामध्ये अकॅडमी खूप आहेत, अकॅडमीमध्ये मुलांना शिकवलं जातं, खाजगी अकॅडमी आहेत, क्लासेस असतात, त्या क्लासेसमध्ये शिकवलं जातं. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचं ग्रामीण भागाचं कट ऑफ हे वाढलेलं तुम्हाला पाहायला मिळून येतं. बघा कोल्हापूर जिल्हा शहरी भाग आपण बघूया. मागच्या दोन वर्षाचा कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला दोन हजार एकवीस बावीस म्हणजे दोन हजार बावीसची जी शिष्यवृत्ती आहे त्याला कोल्हापूर जिल्ह्याचं शहरीचं कट ऑफ लागलं होतं दोनशे शेहेचाळीस आणि दोन हजार तेवीस लागलं होतं दोनशे छत्तीस. ठीक आहे. यावर्षी थोडी पेपरची काठीण्यता थोडी जास्त असल्यामुळे आपण पाच सहा मार्क कमी अंदाज धरूया, म्हणजे आपण दोनशे अठ्ठावीस ते दोनशे चौतीसच्या दरम्यान आपण अंदाज बांधूया कोल्हापूर जिल्ह्याचं शहरी भागाचं कट ऑफ. ग्रामीण भागाचं कट ऑफ जास्त असतं कोल्हापूर जिल्ह्याचं. पेपर जरी अवघड असला तरी पाच सहा प्रश्न अवघड होते, इतर प्रश्न सोपे होते. त्या तुलना त्या त्याचा तुलनात्मक जर विचार केला तर दोनशे चाळीस ते दोनशे चौवेचाळीसच्या दरम्यान कोल्हापूरचं ग्रामीणचं कट ऑफ लागून जाईल. ठीक आहे. सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा शिष्यवृत्तीची तयारी खूप चांगली करून घेतली जाते. दोन हजार बावीसमध्ये सातारा जिल्ह्याचं शहरी भागाचं जे कट ऑफ होतं ते दोनशे शेहेचाळीस होतं. दोन हजार तेवीसमध्ये सातारा जिल्ह्याचं शहरी भागाचं कट ऑफ दोनशे छत्तीस होतं. यावर्षी पण तीच रेंज राहील, मग फक्त दोन ते चार मार्काचं कमी जास्त होऊ शकतं, जास्त काही कमी जास्त होऊ शकत नाही. दोनशे बत्तीस ते दोनशे छत छत्तीसच्या दरम्यान सातारा जिल्ह्याचं कट ऑफ लागू शकेल. दोनशे बत्तीस ते दोनशे छत्तीसच्या दरम्यान जास्त काही कमी जास्त होणार नाही, कारण पूर्ण शाळेचा आढावा घेतला आहे. सातारा जिल्ह्यातल्या शहरी भागातल्या पूर्ण शाळेचा आढावा आम्ही घेऊन हे कट ऑफ सांगतोय. ठीक आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्याचा ग्रामीण भागामध्ये थोडा फरक पडू शकतो. ठीक आहे. ग्रामीण भागातला कट ऑफ थोडं कमी येऊ शकतो, दोनशे वीस ते दोनशे सव्वीस. फरक कुठं पडणार आहे? ज्या भागामध्ये बुद्धिमत्ताविषयी खूप तगड्या पद्धतीनं स्ट्रॉंग पद्धतीने शिकवलं जातो ना, त्या भागातल्या मुलांना बुद्धिमत्तेत सुद्धा चांगले मार्क आहेत. हां, नेहमीप्रमाणे नाहीत, नेहमी कसे पडतात ब्याण्णव चौऱ्याण्णव असे मार्क पडतात, नव्वद मार्क पडतात बुद्धिमत्तेमध्ये. यावर्षी थोडे अठ्ठ्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याहत्तर असा थोडा फरक पडलेला आहे, जास्त काही फरक पडलेला नाही आहे. ठीक आहे. आता बघूया सांगली. सांगली जिल्ह्याचं कट ऑफ बघूया. सांगली जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे शहरी भागाचं ते एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे चारच्या दरम्यान लागेल. सांगली जिल्ह्याचं जे ग्रामीण भागाचं कट ऑफ आहे ते दोनशे अठरा ते दोनशे चोवीसच्या दरम्यान लागेल. रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्याचं जे शहरी भागाचं कट ऑफ आहे ते एकशे ब्याण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान लागेल. रत्नागिरी जिल्हा ग्रामीण भाग त्याचं जे कट ऑफ आहे ते एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे चारच्या दरम्यान लागेल. सिंधुदुर्ग जिल्हा बघूया विद्यार्थी मित्रांनो. सिंधुदुर्ग जिल्हा ग्रामीण भाग, शहरी भाग, शहरी भागाचं कट ऑफ जे आहे ते एकशे नव्वद ते एकशे शहाण्णवच्या दरम्यान लागेल. सिंधुदुर्ग जिल्हा ग्रामीण भागाचं कट ऑफ जे आहे ते एकशे ब्याण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान लागेल. थोडा फरक असतो सिंधुदुर्ग जिल्हा एकशे अठ्ठ्याण्णवपर्यंत हायेस्ट जे रेंज आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची ग्रामीण भागाची दरम्यान त्याची त्याकडे ते कट ऑफ जाऊ शकतो. ठीक आहे. आता पुढचा जिल्हा जे आहे ते स छत्रपती संभाजीनगर, जुना औरंगाबाद जिल्हा, त्याचं कट ऑफ आपण बघूया. औरंगाबाद जिल्ह्याचं शहरी भागाचं जे कट ऑफ आहे ते एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान लागेल. औरंगाबाद जिल्ह्याचं ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे ते दोनशे सोळा ते दोनशे बावीसच्या दरम्यान लागेल. ओके. जालना जिल्हा आपण बघूया. जालना जिल्ह्याचं जे शहरी भागाचं कट ऑफ आहे ते एकशे साठच्या आसपास लागेल. मी दरम्यान तर सांगत नाही, गेल्या वर्षी एकशे चोपन्न लागलं होतं, अत्यंत कमी होतं, त्यामुळे एकशे साठचा अंदाज देतोय जालना जिल्ह्याला. जालना जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागाचे जे कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो ते दोनशे दोनशे अठरा ते दोनशे सव्वीसच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचं जे शहरी भागाचं कट ऑफ आहे ते दोनशे आठ ते दोनशे चौदाच्या दरम्यान लागेल. बीड जिल्हा ग्रामीण भाग त्याचं जे कट ऑफ आहे एकशे शहात्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याचं शहरी भागाचं कट ऑफ जे आहे ते एकशे नव्वद ते एकशे शहाण्णवच्या दरम्यान लागेल. परभणी जिल्हा ग्रामीण भागाचे कट ऑफ आहे ते एकशे बहात्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. ज्यावेळेस ॲक्च्युअल कट ऑफ लागेल ना विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस ॲक्च्युअल कट ऑफ लागेल, ज्यावेळेस ॲक्च्युअली निकाल लागेल, निवड यादी प्रसिद्ध होतील, त्यावेळेस आपला व्हिडिओ जाऊन पहा. आपला व्हिडिओ तुम्ही येऊन पाहू शकता. ठीक आहे. आपला व्हिडिओ तुम्ही येऊन पाहू शकता. त्यामुळे तुम्हाला आपला जो कट ऑफचा अंदाज आहे तो तंतोतंत खरा ठरताना तुम्हाला पाहायला मिळेल. हिंगोली जिल्हा बघूया. हिंगोली जिल्ह्याचं कट ऑफ आहे ते एकशे पन्नास ते एकशे अठ्ठावन्न लागेल शहरी भाग. हिंगोली जिल्हा ग्रामीण भाग एकशे बहात्तर ते एकशे ब्याऐंशीच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. अमरावती जिल्हा आपण बघूया. अमरावती जिल्ह्याचा आपण विचार करता शहरी भागाचा विचार केला तर एकशे चाळीसच्या पुढे लागेल, एकशे चाळीसच्या पुढे लागेल अमरावती जिल्हा शहरी भाग. ग्रामीण भागाचा विचार केला तर अमरावती जिल्हा एकशे ऐंशी ते एकशे अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान लागेल ग्रामीण भाग. ठीक आहे. बुलढाणा जिल्हा आपण बघूया. बुलढाणा जिल्ह्याचा कट ऑफ ते एकशे बासष्ट ते एकशे अडुसष्ट दरम्यान लागेल. बुलढाणा जिल्ह्याचं ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे ते जास्त असतं, ते दोनशे दहा ते दोनशे वीसच्या दरम्यान लागेल. अकोला, अकोला जिल्ह्याचं ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे ते एकशे साठ ते एकशे सहासष्टच्या दरम्यान लागेल. अकोला जिल्हा शहरी भागाचं कट ऑफ सुद्धा एकशे साठ ते एकशे सहासष्ट दरम्यान लागेल.
एकशे साठ ते एकशे सहासष्ट दरम्यान अकोला जिल्हा ग्रामीण भाग. ठीक आहे. तर आता वाशिम जिल्ह्याकडे आपण जाऊया. वाशिम जिल्ह्याचं कट ऑफ आहे ते एकशे बासष्ट सॉरी एकशे सहासष्ट ते एकशे बहात्तरच्या दरम्यान लागेल. वाशिम जिल्ह्याचं जे शहरी भाग ग्रामीण भागाचे जे कट ऑफ आहे ते एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे शहाण्णवच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्याचं जे कट ऑफ आहे एकशे चाळीसच्या पुढे यवतमाळ जिल्ह्याचे शहरी भागाचे सगळे विद्यार्थी लागून जातील. ओके. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचं ग्रामीण भाग जर बघितलं तर एकशे ऐंशी ते एकशे अठ्ठ्याऐंशी दरम्यान लागेल. झालं, शेवट शेवटाकडे आलोय आपण. नागपूर जिल्हा, नागपूर जिल्हा एकशे अठ्ठेचाळीसच्या पुढे लागेल, एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे चोपन्नच्या दरम्यान लागेल नागपूर जिल्हा. ग्रामीण भाग जो आहे नागपूर जिल्ह्याचा तो दोनशे ते दोनशे दहाच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. भंडारा जिल्हा, भंडारा जिल्ह्याचा जो शहरी भाग आहे तो एकशे वीसच्या पुढे जो पास असेल तो पाचवी शिष्यवृत्तीवर होऊन जाईल. भंडारा जिल्हा ग्रामीण भाग त्यामध्ये तुम्हाला एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे चारच्या दरम्यान कट ऑफ लागताना तुम्हाला दिसेल. गोंदिया जिल्हा, गोंदिया जिल्ह्यामध्ये एकशे तीस किंवा एकशे छत्तीसच्या वर ज्याला मार्क आहेत ते त्यांचा अंदाज लागून जाईल. गोंदिया जिल्हा ग्रामीण भागामध्ये मात्र एकशे शहाण्णव ते दोनशे चारच्या दरम्यान कट ऑफ लागायची शक्यता आहे. ठीक आहे. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यामध्ये परत एकशे वीसच्या वरती ज्याला मार्क आहेत त्यांना शहरी भागातून शिष्यवृत्ती मिळून जाईल वर्धा जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये एकशे सहासष्ट ते एकशे शहात्तरच्या दरम्यान कट ऑफ लागेल. चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शहरी भागामध्ये एकशे चाळीसच्या वर ज्यांना मार्क आहेत त्यांना शिष्यवृत्ती भेटून जाईल. चंद्रपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे चौऱ्याण्णवच्या दरम्यान कट ऑफ लागेल. गडचिरोली जिल्हा ज्याला एकशे पन्नासच्या पुढे मार्क आहेत त्याला शहरी भागातून शिष्यवृत्ती मिळून जाईल. गडचिरोली जिल्हा ज्या ग्रामीण भागात एकशे वीसच्या वर मार्क आहेत त्यांना सुद्धा शिष्यवृत्ती मिळून जाईल. आता सर्वात महत्त्वाचे जिल्हे, तीन जिल्हे राहिले शेवटचे. आमचा लातूरचा लातूर जिल्हा, माझा स्वतःचा जिल्हा लातूर आहे, माझा स्वजिल्हा लातूर आहे, मी लातूरचा आहे, पण मी सध्या जो नोकरी करतोय, जॉब करतोय ते सातारा जिल्ह्यात करतोय. ठीक आहे. तर लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्याचा आपण अंदाज सांगूया. लातूर जिल्ह्याचं जे शहरी भागाचं जे कट ऑफ आहे ते एकशे एकशे चौऱ्याण्णव सॉरी एकशे ब्याण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान असेल. ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे लातूर जिल्ह्याचं ते दोनशे ते दोनशे सहाच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. धाराशिव जिल्हा बघूया. धाराशिव जिल्ह्याचं जे शहरी भागाचं कट ऑफ आहे ते एकशे शहाण्णव एकशे शहाण्णव ते दोनशे दोनच्या दरम्यान लागेल. धाराशिव जिल्ह्याचा ग्रामीण भागाचा कट ऑफ बघूया. धाराशिव जिल्ह्याचा ग्रामीण भागाचा जो कट ऑफ आहे तो एकशे ब्याऐंशी ते एकशे अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान लागेल. नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्याचा शहरी भागाचा कट ऑफ जो आहे तो विद्यार्थी मित्रांनो एकशे अडुसष्ट एकशे अडुसष्ट एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तरच्या दरम्यान लागेल. नांदेड जिल्हा ग्रामीण भाग त्याचा जो कट ऑफ आहे तो एकशे एकशे शहाऐंशी ते एकशे चौऱ्याण्णवच्या दरम्यान लागेल. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्याचे संभाव्य कट ऑफ बघितलेलं आहे. हा राज्य गुणवत्ता यादी ही जी आहे थोडा जो अंदाज घ्यायचा आहे, अजून बऱ्याच शाळांना संपर्क करायचा आहे, कोणत्या राज्यामध्ये फर्स्ट कुठून आले, राज्य गुणवत्ता यादी कशी ठरते, राज्यात फर्स्ट किती मार्काचा मुलगा आला आहे तिथून राज्य गुणवत्ता यादी चालू होते. त्यामुळे राज्यात फर्स्ट कितीचा आहे, दोनशे चौऱ्याण्णवचा आहे, दोनशे नव्वदचा आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशीचा आहे, दोनशे शहाण्णवचा आहे, त्यावर राज्य गुणवत्ता यादीचं कट ऑफ ठरतं, म्हणजे शेवटचा मुलगा कुठेपर्यंत येऊ शकतो. राज्य गुणवत्ता यादीमध्ये जास्तीत जास्त पंचवीस क्रमांक घेतले जातात, कोणत्या वर्षी बारा घेतात, कोणत्या वर्षी चौदा घेतात. राज्य गुणवत्ता यादीमध्ये एका समान मार्काची अनेक मुलं असू शकतात, म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर चार पाच मुलं असू शकतात, तिसऱ्या क्रमांकावर पाच सहा मुलं असू शकतात. त्यामुळे अजून राज्य गुणवत्ता यादीमध्ये पाचवी स्कॉलरशिपमध्ये राज्यात हायेस्ट कितीचं आहे अजून ते कळालं नाही आहे, त्यामुळे आपण राज्य गुणवत्ता यादीचा कट ऑफ आत्ताच या व्हिडिओमध्ये सांगत नाही आहोत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाच आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, सहावी सातवीसाठी तुम्हाला हे चॅनल अत्यंत उपयुक्त चॅनल ठरणार आहे, अत्यंत दर्जेदार चॅनल यूट्यूब लाईव्ह चॅनल आहे. ठीक आहे, या यूट्यूब लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपण बुद्धिमत्ता, गणित, मराठी व्याकरण हे विषय शिकवत असतो. एन एम एसची सुद्धा आपण तयारी आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करून घेत असतो. त्यामुळं हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असेच पाचवी शिष्यवृत्ती व आठवी शिष्यवृत्तीसाठी दर्जेदार नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात, मग परत एकदा तुमचं धन्यवाद. आपण थांबूया. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, कमीत कमी शंभर लाईक या व्हिडिओला आले पाहिजेत. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि विनाकारण आम्ही रिसर्च करून हा सर्व तुम्हाला कट ऑफ वगैरे सांगितलेले आहेत, त्यामुळं फेकाफेकी करते असे निगेटिव्ह कमेंट करू नका. आमच्या जे रिसर्च केलेलं आहे, आम्ही जो वेळ दिला आहे, आम्ही जी मेहनत घेतली आहे त्याचे थोडं कदर करा. ठीक आहे, जर मग निगेटिव्ह कमेंट कराल तर तुम्हाला तशा पद्धतीचं उत्तर मिळेल. ठीक आहे, तर आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. सर्वांनी व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, पाचवीच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूया परत एकदा.